To be or not to be, that is the question. जगावं, जगावं की मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पात्रवडीचा तुकडा होऊन जगावं लाचार आनंदानं, की फेकून द्यावा देहाचा लपतरा त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये? आणि करावा सर्वांचा शेवट एका प्रहारानं, माझा, तुझा आणि त्याचा पण. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेलाही नसावा जागृतीचा किनारा कधी. पण त्या निद्रेलाही स्वप्न पडू लागली तर? तर इथेच तर मेघ आहे. नव्या स्वप्नाच्या अनोळखी प्रदेशात पाऊल ठेवण्याचा धीर होत नाही. आणि म्हणून सहन करतो आम्ही हे जुने जागेपण, अभिमानावर होणारे बलात्कार, स्वाभिमानाच्या गाभाऱ्यात होणाऱ्या सतवण्याची विटंबना आणि अखेर अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो आमच्या मारेकऱ्यांच्या दाराशी. विधात्या, विधात्या, तू इतका निष्ठुर का झाला? अरे, ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला असा तोही आम्हाला विसरतो. मग आम्ही थेरड्यांनी ह्या विस्कटलेल्या हाडाचे सापडे घेऊन कुणाच्या पायावर डोके ठेवावे रे? कुणाच्या, कुणाच्या, कुणाच्या? धन्यवाद. हे आपण आता अशा वयात आहोत की ज्यामध्ये आपले आई वडील म्हातारे आहेत आणि नटसम्राट नाटिकेमधला हा एक प्रसंग आहे. जेव्हा आई वडील म्हातारे होतात आणि त्यांच्यावर असा काही प्रसंग येतो, तर त्यांच्या मनातली वेदना ही मी इथं प्रकट केली. धन्यवाद.